ULHASNAgar POLICE ठाण्याच्या हद्दीतील हनुमाननगर येथील रहिवासी विकास उर्फ पप्प्या शिंदे याला ULHASNAgar पोलिसांनी MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध केले आहे. त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. मागील अनेक वर्षापासून पप्प्या शिंदे ULHASNAgar शहरात दहशत निर्माण करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत होता. त्यांच्यावर तडीपारची कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु तो छुप्या मार्गाने पुन्हा ULHASNAgar शहरात येऊन गुन्हे करत होता. त्यांच्या वर्तनात कोणताही बदल होत नसल्याने अखेर POLICE आयुक्तालय THANE यांच्या मार्गदर्शनाखाली D C P Sachin Gore, A C P Amol Koli आणि वरिष्ठ POLICE निरीक्षक विष्णू ताम्हणे यांच्या आदेशानुसार त्यावर MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली. वरिष्ठ POLICE निरीक्षक विष्णू ताम्हणे यांनी सांगितले की, जो कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारे कठोर कारवाई केली जाईल.
आमच्या POLICE स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे हा जो आहे तो हनुमाननगर भागामध्ये ULHASNAgar येथे राहतो आणि मागील पाच सहा वर्षापासून याच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत. ULHASNAgar पोलिसला याच्यावरती नऊ गुन्हे दाखल आहेत व इतर पोलिसला तीन गुन्हे, असे एकूण बारा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. याच्यावरती सुरुवातीला एकशे दहा प्रमाणे कारवाई करण्यात आली होती सन दोन हजार बावीसमध्ये, तरी देखील एकशे दहा प्रमाणे कारवाई केल्यानंतर सुद्धा त्याच्यात सुधारणा झाली नव्हती. त्यानंतर त्याच्यावरती तडीपाची का तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. तडीपारीची कारवाई केल्यानंतर देखील तो हद्दीत येऊन गुन्हे करायचा आणि त्याच्या त्या वर्तनात बदल सुधारणा झालेली नव्हती. त्यामुळं त्यांनी गुन्हा केल्यानंतर त्याच्यावरती MPDA प्रमाणे कारवाई करण्यात आली, कारण हा समाजासाठी जास्त धोकादायक झालेला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती MPDA अंतर्गत कारवाई केलेली आहे. आणि या THANE जिल्ह्यातील या वर्षीची ही पहिली कारवाई आहे. यामध्ये माननीय POLICE आयुक्त साहेब तसेच आमचे रिजन सर माननीय जाधव साहेब, सह POLICE आयुक्त साहेब चव्हाण साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे D C P sir Shri Gore sir व एस एफ साहेब कोळी साहेब यांनी यामध्ये मार्गदर्शन केलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे MPDA चे डॉक्युमेंटेशन झालं आणि त्यानंतर ह्याला म काल मंजुरी मिळाली. काल माननीय POLICE आयुक्त साहेबांनी मंजुरी दिल्यानंतर याला रात्रीच ताब्यात घेऊन त्याला आज रोजी येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या कामी आमचं जी टीम आहे, क्राईम पी आय गोडसे साहेब तसेच तपास पथकाचे नवले पी एस आय नवले व त्यांची टीम यांनी रात्रभर याच्यावरती काम केलं आणि आज त्याला येरवडा इथं पोहोचवण्यात आलेलं आहे. आता तो जेलमध्ये जेल भविष्यकाळात अशा प्रकारे तडीपार असलेले जे आरोपी आहेत आणि ते परत हद्दीमध्ये येतील आणि त्यांनी जर अशा प्रकारचे गुन्हे केले तर त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई कडक कारवाई करण्यात येईल, जेणेकरून सामान्य नागरिक आहे त्या सामान्य नागरिकाला त्यांच्यापासून त्रास होणार नाही.